हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my channel. तर डिसेंबर महिना म्हणजे काय? लाईट, सांता, क्रिसमस वाईब्स आणि भरपूर एन्जॉयमेंट. तर आज आम्ही गेलो होतो Phoenix Mall Wakad इथे, जिथे सध्या Christmas celebration full on सुरू आहे. आणि हा आजचा व्हिडिओ त्यासाठीच आहे, कारण इथे एवढा छान एन्जॉयमेंट सुरू होता सर्वांचा. मी म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करून देते. तर मॉलमध्ये पाऊल ठेवलं की पहिल्या क्षणी क्रिसमस फील येतो. इथे पहा, भला मोठा क्रिसमस ट्री, एवढा सुंदर क्रिसमस ट्री आहे, चमचमणाऱ्या light, Santa Claus, gift setup. खरंच सांगते, हा प्लेस पाहून लहान मुलं तर एवढं खुश होतील, म्हणजे श्रीषा तर एवढी खुश झाली आणि मोठ्यांचंसुद्धा मन पुन्हा लहान होतं. इथे पहा तुम्ही, रील्स आणि फोटोसाठी एकदम परफेक्ट बॅकग्राऊंड आहे. इथे प्रत्येक कॉर्नरला फेस्टिव्ह स्टोरी आहे, म्हणजे तुम्ही जिथे उभं राहाल तिथे फोटो ॲटोमॅटिकली सुंदर येणारच. म्हणजे इथे कपलसाठी रोमॅन्टिक वाईब्स, फॅमिलीसाठी वॉर्म फेस्टिव्ह फील आणि किड्ससाठी मॅजिकल वर्ल्ड असे बरंच काही आहे. तुम्ही पाहू शकता इथे रेन डान्स सुरू झालेला आहे. हा रेन डान्स ही एन्जॉय केला लहान मुलं. म्हणजे आजकाल मुलं मोबाईलमध्ये एवढे अडकलेले दिसतात, पण इथे आल्यावर खऱ्या अर्थाने एन्जॉय करताना दिसतात आणि पॅरेंट्ससाठी टेन्शन फ्री टाईम आहे हा. आणि इथे लहान मुलांसाठी toys, kid cloth, accessories, gift असं सगळं काही हेवी डिस्काउंटमध्ये सुरू आहे. क्रिसमस गिफ्ट घ्यायचे असतील तरीसुद्धा हा टाईम आणि प्लेस एकदम परफेक्ट आहे. आणि एकाच वेळी enjoyment plus smart shopping is म्हणजे is equal to best deal आहे हे. आणि इथं आल्यानंतर आमचा पूर्ण इतका छान एन्जॉय झाला. तुम्ही पाहू शकता हा क्रिसमस ट्री वगैरे किती सुंदर त्यांनी सजवलेला आहे. आणि हा रेन डान्स पाहिल्यानंतर ते एवढं छान वाईब्स होत्या. सध्या आता म्हणजे टाईम साडेपाच सहाचा टाईम होता, अजून अंधार वगैरे झाला नव्हता, कारण आम्ही लवकर गेलो होतो, कारण त्याच्यानंतर जास्त गर्दी होईल म्हणून आम्ही जायला थोडं लवकरच निघालो होतो.
तर अशा पद्धतीने आता आम्ही पोचलो आहोत फनी गेम्स ॲक्टिव्हिटीमध्ये. म्हणजे इथे सिम्पल चॅलेंज गेम आहेत आणि काही गेम तर अशा आहेत की फॅमिलीसोबत आपण एकत्र खेळू शकतो. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं की इथे किड्सचे जे प्रोडक्ट आहेत, हे टेडी वगैरे, याच्यावरती eighty percent, sixty percent, fifty percent असे ऑफ सुरू आहे आणि बरेच जण इथे शॉपिंग करत होते. आम्ही म्हटलं चला पाहू काय आहे म्हणून गेलो तर इथे म्हणजे जे किड्सचे जे प्रोडक्ट आहेत त्याच्यावरती सिक्स्टी, सेवन्टी, एटी अशा पद्धतीने तिथे ऑफ होतं. आमचा हा सेक्शन फिरून झाल्यानंतर, म्हणजे आम्ही एवढं फिरलो होतो की आता फिरून फिरून आता आम्हाला भूक लागली होती. आणि फोनिक्स मॉलचं फूड फूड कोर्ट म्हणजे तर हे हेवनच आहे. म्हणजे इथं सर्वच इंडियन, चायनीज, इटालियन डिझर्ट सगळं काही अवेलेबल राहतं. आणि क्रिसमसचं म्युझिक बॅकग्राऊंड सुरू होतं आणि मस्त असं काहीतरी खाण्याची इच्छा झाली होती, म्हणून आम्ही इथे व्हेज बर्गर आणि विथ कॉ कोल्ड कॉफी ऑर्डर केलं आणि मस्त असं एन्जॉय करून आम्ही पुढे आमच्या प्रवासाला निघालो. तर अशा पद्धतीने गेम्स, शॉपिंग, फूड सगळं एन्जॉय करून आम्ही परत निघालो. तेव्हा थोडासा अंधार पडला होता आणि तेव्हाचा तो क्रिसमस ट्री अजूनच खूपच सुंदर दिसत होता. लाईट्सचा ग्लो, सगळीकडे फेस्टिव्ह शांतता आणि मनात छानसा समाधानाचं फिलिंग. खरंच इतकं छान हा मॉल सुंदर दिसत होता.
रात्रीचा क्रिसमस लाईटमध्ये इतका छान आणि वेगळा म्हणजे मॅजिक क्रिएट करत होता आणि त्या एका क्षणाचे सगळ्या दिवसाची आठवण स्पेशल करून टाकली. तुम्ही पाहू शकता कसा छान दिसत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्की सांगू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच आपण भेटत राहू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.